भाजपा संघटन पर्व, भाजपा सदस्यता नोंदणी अभियान. वैजापूर, छत्रपती संभाजीनगर दक्षिण 112 वैजापूर गंगापूर विधानसभा येथे दिनांक 5 जानेवारी देशभरातील भारतीय जनता पक्षाचे सदस्य नोंदणी अभियान सुरू आहे. सर्व पदाधिकारी जनतेत जाऊन संघटनात्मक बांधणीच्या दृष्टिकोनातून सक्रिय सहभाग नोंदवत आहे. वैजापूर तालुक्यातील संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पुण्यभूमी येथे वैजापूर शहरामध्ये नागरिकांनी उत्कृष्ट असा प्रतिसाद सदस्य नोंदणीसाठी दिला. भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष संजय खंबायते यांच्या प्रमुख उपस्थितीत सदस्य नोंदणी अभियान राबविण्यात आले. यावेळी उपस्थित भारतीय जनता पार्टी जिल्हा सरचिटणीस दशरथ बनकर, व्यापारी आघाडी अध्यक्ष प्रशांत कंगले, भाजपा तालुका सरचिटणीस दामोदर पारीख, भाजपा शहराध्यक्ष गोकुळ भुजबळ, युवा मोर्चा शहराध्यक्ष गौरव दोडे, महेश भालराव, आकाश शिंदे, किरण खरोटे, विशाल टेके, मोहन तुपे, मुकेश राजपूत, चेतन संचेती, अशोक निकम, अमित रमैया, दीपक जाधव, राम उचित, सुनील घोलप, गिरीश चापानेरकर यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते सदस्य नोंदणी अभियान यशस्वी करण्यासाठी उपस्थित होते.